आपल्याला संरक्षण दलामध्ये अधिकारी म्हणून जायचं आहे का, म्हणजेच आपल्याला सैन्य दल, वायुदल किंवा नौदल याच्यामध्ये सेवा करायची आहे का, आणि ती सुद्धा अधिकारी म्हणून, तर त्यासाठी NDA म्हणजे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी, नॅशनल डिफेन्स अकॅडमी याच्यामध्ये प्रवेश घेणं आवश्यक असतं. त्यासाठी त्या NDAची प्रवेश परीक्षा असते. तसंच CDS नावाची एक परीक्षा असते, म्हणजे कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिसेस. तर ही पण परीक्षा ही ह्या अधिकारी होण्यासाठी आवश्यक असते. तर ही परीक्षा कोण देऊ शकतं, त्यासाठी पात्रता निकष काय आहेत इत्यादी माहितीसाठी आपण एक माहिती सत्र हे आयोजित करण्यात आलेलं आहे. तर आपण या माहिती सत्राला आपली उपस्थिती दर्शवावी, त्यामुळं आपल्याला या संपूर्ण परीक्षांसंदर्भात आणि ह्या प्रक्रियेसंदर्भात माहिती होईल. इथं जो स्क्रीनवरती दूरध्वनी क्रमांक दिसतोय त्याच्यावरती दूरध्वनी करून आपली उपस्थिती निश्चित करावी. धन्यवाद.